ही परिस्थिती वर्तमानपत्राद्वारे किंवा सोशल मीडियाद्वारे ही आम्ही पाहिली. त्यानंतर आम्ही पहिले निरंजन संस्थेच्या माध्यमातून आम्ही शिरूरमध्ये आलो आणि आमचा उपक्रम सिद्धेश्वर संस्थांवर केला. जेव्हा ही वस्तुस्थिती सचिन शेठला व नितीन शेठच्या कानावर घातली, त्यांचा वाढदिवस होता 10 ऑक्टोबरला, 6 ऑक्टोबरला त्यांनी एक निर्णय घेतला की मला हा वाढदिवस साजरा करायचा नाहीये आणि पूरग्रस्तांची मदत करायची. त्यांनी आतापर्यंत 1500 किट धाराशिव, बीड जिल्हा या परिसरात वितरण केले. खरं सांगू, मला यावेळेस या स्टेजवर अभिमान जास्त का वाटतो माहिती का? मी अनेक वेळा येतो, पण माझ्यासोबत बरेचसे अशी लोक असतात की ते जमिनीवर पाय नसतात, ते आपल्याला मदत करतात. परंतु हा शेतकरी माणूस आहे, पहिला प्लस पॉईंट. दुसरा, हा आपला मराठी माणूस आहे. तिसरा, आपल्या तालुक्याशी या माणसाचं काही घेणं देणं नाही. पण जेव्हा मी सर्व वर्तमानपत्राचे कात्रणं त्यांना दाखवली, इथली परिस्थिती सांगितली, क्षणाचा विलंब न करता त्यांनी मला एका मिनिटात हो म्हणले की आपण या भागात जाऊया. आज दोन्ही बंधू आपला व्यवसाय सोडून आपल्या मदतीसाठी आले आणि त्यांची धारणा आहे की आम्ही मदत घेऊन नाही आलो, ही दिवाळीची तुम्हाला प्रेमाची भेट आली. खूप मोठं मन लागतं, पैसा खूप लोकांकडे, अनेक पैसेवाले आहेत, पैसा खूप लोकांकडे, परमेश्वराने भरभरून दिलं, पण देण्याचं दातृत्व परमेश्वराने काही लोकांनाच दिलं. त्यातले एक माझे मोठे बंधू सचिन. आता तुम्ही म्हणाल ते तर भाषणात काही बोललेच नाही, कारण की जे काम करतात, जे मदत करतात, जे सेवा करतात, हे माईकवर जास्त वेळ बोलत नाही, कारण की त्यांना कृती करायची असते. त्यांना आपल्यासारख्या ज्या पूरग्रस्त कुटुंब आहेत किंवा आपल्या भागात ज्या गरीब लोक आहेत या कुटुंबांना मदत करणं ही त्यांची भावना. आपण म्हणाल जोगेश्वरी मिसळ, जोगेश्वरी मिसळ म्हणजे आपल्या भागात, ग्रामीण भागात मिसळ बाबा हे, परंतु जसं आपण कधी म्हणतो का पेस्ट, आपण काय म्हणतो कोलगेट, पाण्याच्या बाटलीला बिसलरी, तसं अख्ख्या महाराष्ट्रात नाही, लंडन पर्यंत जोगेश्वरी मिसळ म्हणूनच ओळखलं जातं. म्हणजे मिसळचा बादशाह जोगेश्वरी मिसळ. आणि मला खूप आनंद आहे या दोन भावाचा. हे दोघं भाऊ सचिन शेठ, नितीन शेठ हे जोगेश्वरीचे मालक, संस्थापक, आणि माझ्यासारखे 200 भाऊ यांना, म्हणजे 202 भाऊ असलेला हा माणूस आहे. हा आम्हाला आपलं समजतो. तो म्हणत नाही की हे आमचं कोण आहे, हे आमचे छोटे भाऊ आहे. माझ्या हे 202 कुटुंब, त्या 202चा परिवार, आमच्यासारख्या लोकांचा संसार जो चाललाय, आज सचिन शेठ सारखे, नितीन शेठ सारखे लोक हे आमच्या पाठीशी आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सोशल एवढी समाजसेवा करतो.
तेव्हा त्यांना विनंती केली, त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि मी त्यांना दुसरी विनंती केली की तुम्ही स्वतः या, कारण की स्वतः तुम्ही गावाची परिस्थिती बघा. त्यामुळे ते गावात आल्यानंतर आम्ही त्यांना सिद्धेश्वर संस्थानाचा तो परिसर दाखवला, जिथं पूरग्रस्त हॉटेल व्यावसायिकांचं नुकसान झालंय किंवा खालील भागात काय जे नुकसान झालं ती त्यांना पूर परिस्थिती दाखवून कार्यक्रमस्थळी त्यांना आणलं. आता त्यांना पुन्हा धाराशिवला जायचं आहे, केज तालुक्यात त्यांचा एक कार्यक्रम आहे. आजच्या दिवसभरात ते 1500 किट वाटणार आहे. एवढं मोठं दातृत्व, एवढं चांगलं कर्तृत्व आणि खूप चांगलं नेतृत्व असे तिन्ही गुण एकत्र असलेले आमचे सचिन शेठ, नितीन शेठ या गावचा भूमिपुत्र या नात्याने, या शिरूर कासारचा भूमिपुत्र या नात्याने मी सुद्धा तुमचं या गावात स्वागत करतो. तुम्ही माझ्या विनंतीला मान दिला, तुम्ही परिस्थिती पाहून तुम्ही माझ्या गावात आला, आयुष्यभर तुमच्या ऋणात राहण्यासाठी मला आवडेल. भविष्यात या गावात काही करायचं असेल, काही परिस्थिती असेल, तसं आपल्यापर्यंत येईल, तुमच्या निदर्शनास मी जाणून देईल. तुम्ही योग्य ती पडताळणी करून आपण या गावकऱ्यांना मदत करावी अशी तुम्हाला मी विनंती पण करेल, प्रयत्न पण करेल. आता हा माझं बोलणं झाल्यानंतर आता कोणाचं काही बोलणं नाहीये. आपण डायरेक्ट कार्यक्रम जे काही किट आहे आपण ते तुम्ही सिस्टीम जी कुपनची लावलेली आहे त्याप्रमाणे सगळ्यांना आहे. फक्त यांच्या हस्ते एक 10 लोकांना किट द्या, ज्यांना महिला वगैरे, आणि मग आपण कार्यक्रम सुरुवात करू. हे सोडून आता बऱ्याच वेळा मागच्या मी 2-3 वेळाही कार्यक्रमात आलो, अनेक वेळा येतो. खरं तर आपण पाहता यापूर्वी पण भरपूर काही होत होतं. भूकंप येत होता, किल्लारीचा भूकंप झाला, अडचणी आल्या, संकट आले, परंतु शिरूरला काय झालं हे पुण्याला कळत नव्हतं. पुण्याला काय झालं?